नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2024साठी त्याचबरोबर मुंबई पोलीस, पुणे कारागृह आणि पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरणाचे यावर्षी पोलीस भरतीला आलेले प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजचा 18वा भाग पाहणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी विशेष नाम कोणते आहे? आता मित्रांनो, विशेष नाम म्हणजे काय असतं? तर एखाद्या वस्तूला, व्यक्तीला दिलेलं नाव असतं. ते काय असतं? एकवचनी असतं. म्हणजे या ठिकाणी आपण काय म्हणूया, जर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या वस्तूला एखादं नाव दिलं असेल तर त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. आणि मित्रांनो, जर एकाच गुणधर्माच्या अनेक व्यक्ती किंवा अनेक वस्तू असतील तर त्यांच्या समूहाला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, समुद्र सामान्य नाम आहे, शहर सामान्य नाम आहे आणि आळस हे काय भाववाचक नाम आहे. तर मित्रांनो, तापी हे काय नदी या सामान्य नामाला दिलेलं विशेष नाम आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 तापी हे विशेष नाम आहे. जर विचारलं की तापीसाठी सामान्य नाम कोणतं असेल तर काय असेल? नदी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, मुलाने आंबा खाल्ला या वाक्यात खालीलपैकी कोणता प्रयोग आहे? आता मित्रांनो, प्रयोग कसा ओळखायचा? वाक्यातील कर्ता कर्म शोधायचं आणि क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार बदलतं की कर्मानुसार बदलतं, म्हणजेच कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं की कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं हे पाहायचं आणि त्यानुसार त्याला नाव द्यायचं. मग या ठिकाणी पहा, कर्ता कोण आहे या वाक्यामध्ये? मुलाने हा कर्ता आहे, आंबा हे कर्म आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. मग मित्रांनो, आपण काय करूया, कर्त्याचं लिंग बदलूया. मुलाचं काय करूया, मुलीने करूया. ठीक आहे, मुलानेचं मुलीने केल्यावर काय होतं? मुलीने आंबा खाल्ला. खाल्ला हे क्रियापद आहेच राहतंय, म्हणजे कर्तरी नाही. मग या ठिकाणी पहा, आंबाचं काय करूया, अनेक वचन करूया, आंबाचं आंबे करूया. मग या ठिकाणी पहा, मुलाने आंबा खाल्ला आणि मुलाने आंबे खाल्ले. ठीक आहे, खाल्लाचं काय होतं? खाल्ले होतं. म्हणजे कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलत आहे, म्हणजे या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2. यापेक्षा सोपी पद्धत कोणती असेल? कर्मणी प्रयोगामध्ये मित्रांनो कर्माला प्रत्यय नसतो, कर्म हे प्रथमा विभक्तीमध्ये असतं. जसं या ठिकाणी आहे आंबा हे प्रथमा विभक्तीमध्ये आहे, म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, परंतु आपली सोपी पद्धत आहे त्या पद्धतीनेच केलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, वाक्याचा प्रकार ओळखा. कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, कुणाल रोज पहाटे उठतो आणि कुणाल अभ्यास करतो ही दोन केवल वाक्य व या उभयान्वयी अव्ययानं जोडलेले आहेत. आणि व हे कोणत्या प्रकारचं आहे? समुच्चय बोधक. आणि समुच्चय बोधक हे कोणत्या प्रकारचं असतं? तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय असतं. आणि आपण काय म्हणतो, जर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं दोन वाक्य जोडले गेली तर त्या ठिकाणी तयार होणारं वाक्य कोणतं असतं? संयुक्त वाक्य असतं. आणि जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडले गेली तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. मग या ठिकाणी व हे प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे या ठिकाणी वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? संयुक्त प्रकारचं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 4, जळगावात गोड केळी मिळतात. वरील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. आता मित्रांनो गोड हे विशेषण आहे आपल्याला माहित आहे. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण म्हणायचं. मग आता मित्रांनो हे विशेषण कोणत्या प्रकारचं आहे? तर या ठिकाणी पहा, जर वस्तूच्या अंगी असणारा गुण दाखवणारा एखादा शब्द असेल तर त्याला काय म्हणायचं? गुणविशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी केळी कशी असतात? तर गोड असतात. म्हणजे गोड हा केळ्यांचा गुण आहे. म्हणून या ठिकाणी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? गुणविशेषण आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. गोड, कडू, पांढरा, काळा हे काय असतील? गुणविशेषण असतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या वाक्यात केवल प्रयोगी अव्यय आहे? आता मित्रांनो केवल प्रयोगी अव्यय कोणते असतात? तर मित्रांनो ज्यांचा वापर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी केला जातो आणि वाक्यामध्ये त्यांना फारसं स्थान नसतं, परंतु फक्त भावना व्यक्त व्हाव्यात यासाठी त्यांचा वापर केला जातो, म्हणून त्यांना काय म्हणतात? केवल प्रयोगी, म्हणजे फक्त प्रयोगापुरते वापरले गेलेले अव्यय. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये आलेला आहे? तर पर्याय 4 मध्ये पहा शाब्बास हे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आलेला आहे. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी हे वाक्य कसं ओळखायचं किंवा हा शब्द कसा ओळखायचा? तर जे वाक्य उद्गारार्थी असेल त्यामध्ये काय असेल? केवल प्रयोगी अव्यय असेल. आणि या ठिकाणी त्याच्यानंतर काय येतं? उद्गारवाचक चिन्ह येतं आणि ते काय असतं? केवल प्रयोगी अव्यय. म्हणून या ठिकाणी पर्याय 4 आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 6, खालील वाक्यात कोणता शब्दालंकार आहे? मनाचंदनाने परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनाने निववावे. आता मित्रांनो आपण काय पाहिलेलं होतं पाहू या ठिकाणी. अनुप्रास कधी असतो? जर वाक्यामध्ये किंवा कवितेच्या चरणामध्ये एकच अक्षर पुन्हा पुन्हा येऊन चमत्कृती साधली असेल तर त्या ठिकाणी अनुप्रास. श्लेष कधी असतो? तर एखाद्या वाक्यामध्ये एकच शब्द दोन वेगळ्या अर्थाने आला तर श्लेष. आणि यमक कधी असतो? जर वाक्याच्या विशिष्ट ठिकाणी काही अक्षरांची पुनरावृत्ती होऊन लय साधली असेल तर त्या ठिकाणी यमक अलंकार असतो. जसं की या ठिकाणी पहा, झिजावे मध्ये या ठिकाणी जावे म्हणजे आवे हा एक शब्द आहे आणि या ठिकाणी शेवटी निववावे मध्ये वावे हा शब्द आहे. या ठिकाणी काय होतंय? शब्दांच्या किंवा अक्षरांच्या पुनर्वापरामुळे लय साधली जाते, म्हणून या ठिकाणी यमक अलंकार असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. खूनगाठ बांधणे. मित्रांनो खूनगाठ बांधणे म्हणजे काय? तर एखादी गोष्ट निश्चित करणे, एखादी गोष्ट ठरवणे म्हणजे काय? पर्याय 1 निश्चय करणे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर. जर तुम्हा सर्वांना कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तसेच पोलीस भरतीसाठी दररोज 50 ते 100 सराव प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते देखील क्विज मार्फत, तर तुमच्यासाठी एक खुशखबर आहे. तुमच्यासाठीच आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज 50 ते 100 मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे महत्त्वाचे सराव प्रश्न टाकत असतो आणि ते देखील क्विज मार्फत, ज्यामध्ये तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करून उत्तरे सोडवता येतात. त्यामुळे जर तुम्हाला क्विज मार्फत पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा.
प्रश्न क्रमांक 8, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, समर म्हणजे युद्ध, अग्नी म्हणजे आग आपल्याला माहित आहे, मिलिंद म्हणजे काय तर भुंगा, ठीक आहे, आणि वसुंधरा म्हणजे पृथ्वी, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, अतिवृष्टी या शब्दाला विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, अतिवृष्टी म्हणजे काय? जास्त पाऊस पडणे, त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? दुष्काळ पडणे किंवा पाऊसच न पडणे म्हणजे काय? अनावृष्टी, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, शब्दसमूहाविषयी एक शब्द ओळखा. मोजके असे बोलणारा. आता मित्रांनो, आपण सांगितलं होतं सुरुवातीलाच की हा प्रश्न किंवा यासंबंधी असणारा दुसरा प्रश्न नक्की येणार आहे. कोणता? तर मोजके असे बोलणारा किंवा मोजका खर्च करणारा. यासाठी दोन शब्द असतात, कोणते? मोजके बोलणारा, कमी बोलणारा. कोण? मितभाषी. आणि कमी खर्च करणारा मितव्ययी. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा आपलं उत्तर काय असणार आहे? मोजके असे बोलणारा म्हणजे पर्याय 4 मितभाषी. आणि मित्रांनो, हा प्रश्न आहे तो बहुतेक निम्म्या प्रश्नपत्रिकांमध्ये विचारला गेलेला आहे. ठीक आहे, हा किंवा त्यासंबंधी असणारा दुसरा मितव्ययीवरील प्रश्न. ठीक आहे, त्यामुळे करून ठेवा, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 11, खालील म्हणीचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय निवडा. पाचामुखी परमेश्वर. मित्रांनो, पाचामुखी परमेश्वर म्हणजे काय? पुष्कळ लोक म्हणजे जास्त लोक जे गोष्ट बोलतात ती गोष्ट खरी असते. ठीक आहे, अशा अर्थाने ही म्हण वापरली जाते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 3, पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणता दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो, मराठी राजभाषा दिन याची घोषणा आहे ती 21 जानेवारी 2013 करण्यात आली होती आणि तेव्हापासूनच दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मित्रांनो, हा काय आहे तर कविवर्य कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे आणि हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, पुढीलपैकी उभयान्वयी अव्यय नसलेला पर्याय ओळखा. आता मित्रांनो, ज्या ठिकाणी उभयान्वयी अव्यय नाही असं विचारलं असेल तर त्या ठिकाणी काय करायचं? दोन अव्यय शोधायचे. कोणती कोणती? तर एक आहे शब्दयोगी अव्यय, जे शब्दाला जोडून येतं अशा प्रकारचं, आणि दुसरं असतं केवल प्रयोगी अव्यय. आणि या ठिकाणी आपल्याला ते सहज सापडतं, अ ब ब अरे रे यासारखं असतं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा की उभयान्वयी, कारण उभयान्वयी आणि म्हणून देखील उभयान्वयी, परंतु अ ब ब काय केवल प्रयोगी अव्यय आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी वर खाली यासारखं आलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, पगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत रूढ झाला आहे? आता मित्रांनो, पगार हा शब्द आहे तो पोर्तुगीज भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2 पोर्तुगीज. पोर्तुगीजमधील इतर शब्द कसे लक्षात ठेवायचे? तर पोर्तुगीज भारतामध्ये कशासाठी आले? व्यापारासाठी आले. त्यामुळे त्यांनी ज्या गोष्टींचा व्यापार केला त्यांना नाव कोणी दिली? पोर्तुगीजांनी दिलेले आहेत, किंवा त्यांच्या भाषेतील नाव आपल्या मराठीमध्ये रूढ झालेले आहेत. ठीक आहे, जसं की बटाटा, तंबाखू, कोबी, हापूस, साबुदाणा, पेरू, इस्त्री, अननस, बिस्किट, पगार, पुरावा, जुगार, पसारा, टिकाव, लवाद, वरांडा, साबण, पिंप, काडतूस, बटवा, फीत, बादली, पिस्तूल, पैसा इत्यादी. ठीक आहे, हे शब्द लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक 15, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला संबोधले जाते? आता मित्रांनो, मुळात पाणिनी कोण होते? तर एक संस्कृत पंडित होते ज्यांनी संस्कृतमधील व्याकरणाची रचना केली, म्हणून त्यांना मानलं जातं किंवा त्यांचं नाव यासाठी मोठं आहे. तरी मराठी भाषेमध्ये मराठी व्याकरणाची निर्मिती करणारे कोण? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी 1865ला मराठी लघु व्याकरण नावानं त्यांची पुस्तकं प्रकाशित केली, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणजे मराठी भाषेचे महान व्याकरणकार असं संबोधलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, गटात न बसणारा शब्द ओळखा. मित्रांनो, कपाळ, कपाळ समानार्थी शब्द कोणते आहेत? ललाट आणि भाळ. ठीक आहे, हे तीन काय आहेत? कपाळचे समानार्थी शब्द आहेत. तर हस्त म्हणजे काय? हात, म्हणजे हा गटात बसतोय का? नाही बसत आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या वाक्यात कोणता अलंकार आहे? आता मित्रांनो, पूर्ण वाक्य माहीत असलं पाहिजे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. मग या ठिकाणी काय होतं, याच्यातून कोणता बोध होतोय? मोठं होऊन अंकुशाचा मार खाण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली बरी असा यातून बोध होतो. म्हणजे या ठिकाणी एखादी गोष्ट सुचवण्यासाठी किंवा समजावून सांगण्यासाठी दाखला किंवा उदाहरण दिलं जात आहे. आणि अशा वेळी जेव्हा एखादी गोष्ट समजावून सांगण्यासाठी दाखला किंवा उदाहरण दिलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी दृष्टांत हा अलंकार होतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 दृष्टांत. प्रश्न क्रमांक 18, मुलगा पुस्तक वाचत असतो वरील वाक्यात कोणता काळ आहे? आता मित्रांनो, मुलगा हा वर्तमान काळामध्ये पुस्तक सातत्याने किंवा नियमितपणे वाचतो, म्हणून त्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? पुस्तक वाचत असतो, म्हणजे या ठिकाणी त्याची वाचण्याची रीत सुरू असते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? वर्तमान काळामध्ये असल्यामुळे रीती वर्तमान काळ हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, याचा पूर्ण वर्तमान काळ कसा होईल? मुलाने पुस्तक वाचले. याचा रीती भूतकाळ कसा होईल? मुलगा पुस्तक वाचत असे. आणि याचा रीती भविष्यकाळ कसा होईल? मुलगा पुस्तक वाचत जाईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, मराठीतील पहिला चित्रपट कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, चित्रपट विचारलेला आहे, बोलपट नाही. आता या ठिकाणी पहा महत्त्वाची गोष्ट, भारतातील पहिला चित्रपट कोणता होता? तर राजा हरिश्चंद्र. हा बोलपट नव्हता, मूकपट होता. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यानंतर मित्रांनो 1931ला काय झालं? आलम आरा नावाचा पहिला बोलपट हिंदीमध्ये आला आणि त्यानंतर 1932ला मराठीतील पहिला बोलपट अयोध्येचा राजा हा प्रकाशित झाला. ठीक आहे, मग लक्षात काय ठेवायचं आहे? मराठीतील पहिला चित्रपट कोणता? राजा हरिश्चंद्र. आणि मराठीतील पहिला बोलपट अयोध्येचा राजा 1932. आणि जर विचारलं की भारतातील पहिला बोलपट तर काय सांगणार? आलम आरा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, खालील म्हणीचा अर्थ ओळखा. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. म्हणजे मित्रांनो प्रत्येकाची वेळ येते किंवा प्रत्येकाला आपला अधिकार दाखवण्याची संधी मिळते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3, प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी आयुष्यात मिळतेच. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 21, खालील शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द वापरा. दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा. मित्रांनो, दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा म्हणजे कोण? मनकवडा. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22, हातीच्या काकणाला टिंबटिंब कशाला. आता मित्रांनो या ठिकाणी काय येणार आहे? हातीच्या काकणाला आरसा कशाला, म्हणजेच पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आता या म्हणीचा अर्थ काय असेल तर जर एखादी गोष्ट आपल्या डोळ्यासमोर आहे तर त्यासाठी पुराव्याची आवश्यकता नसते, अशा अर्थाची ही म्हण आहे. ठीक आहे, याचा अर्थ विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 23, महात्मा गांधीजींच्या पवनार आश्रमात खूप लोकांची ये जा असायची, म्हणजेच तेथे लोकांची टिंबटिंब असायची. आता मित्रांनो या ठिकाणी ये जा असणे म्हणजे काय तर राबता असणे, म्हणजेच पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, लोकांची राबता होती किंवा लोकांचा राबता होता. प्रश्न क्रमांक 24, माझा मराठाची बोलू कौतिके परी अमृतातेही पैजेशी जिंके ऐसी अक्षरेची रसिके मिळवीन, या शब्दांमध्ये मराठी भाषेचा गौरव कोणी केला आहे? आता मित्रांनो हे जे आहे ते ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमधील 6व्या अध्यायातील एक ओवी आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, संत ज्ञानेश्वर यामधून मराठी भाषेचं वर्णन करतायत किंवा कौतुक करत आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25, मी त्याला खूप समजावले परंतु त्याने ऐकले नाही, या संयुक्त वाक्यातील विधेय ओळखा. आता मित्रांनो विधेय म्हणजे काय असतं? वाक्याचे काही विभाग पडतात, उद्देश आणि विधेय. उद्देश म्हणजे काय तर वाक्यातील कर्ता, ज्याच्याबद्दल माहिती सांगितली आहे ते, आणि विधेय म्हणजे काय तर वाक्यातील क्रियापद. मग या ठिकाणी पहा वाक्यामध्ये किती क्रियापद आलेले आहेत? 2 आहेत. कोणते कोणते? समजावले आणि ऐकले नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, समजावले आणि ऐकले ही काय दोन विधेय आहेत, दोन म्हणजे दोन क्रियापद आहेत. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, जगात सर्वात सुखी असा कोण आहे? या वाक्याचे विधानार्थी वाक्य कोणते? आता मित्रांनो हे प्रश्नार्थी वाक्य आहे. काय आहे? जगात सर्वात सुखी असा कोण आहे? मग या ठिकाणी मित्रांनो याच्यातून बोध काय होतोय की जगामध्ये कोणीही सर्वात सुखी नाही. ठीक आहे, म्हणजेच प्रत्येकाला थोडं थोडं दुःख आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, जगात सर्वसुखी असा कोणी नाही. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाही आहे किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल.
त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक 27, विद्यार्थी अभ्यास करतो प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये विद्यार्थी हा कर्ता आहे, अभ्यास हे कर्म आहे आणि करतो हे क्रियापद आहे. आणि आपण प्रयोग कसा ओळखतो आपण पाहिलेला आहे. प्रयोग कसा ओळखणार आहे? कर्त्यानुसार किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार क्रियापदाचं रूप बदलतं का ते पाहणार आणि त्यानुसार त्याला नाव देणार. या ठिकाणी पहा, विद्यार्थी अभ्यास करतो. या ठिकाणी विद्यार्थीचं जर आपण काय केलं, लिंग बदललं म्हणजे काय, विद्यार्थिनी केलं तर काय होईल, विद्यार्थिनी अभ्यास करते म्हणजे करतोच होतंय करते, म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोग. आणि या वाक्यामध्ये कर्म देखील आलेला आहे म्हणून या ठिकाणी सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजेच पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, वाक अधिक निश्चय बरोबर काय? आता मित्रांनो या ठिकाणी संधी कशी होते ते सांगायचं आहे. वाक अधिक निश्चयमध्ये काय झालेलं आहे पहा, तर आपण तृतीय व्यंजन संधी पाहिलेली होती, त्यामध्ये काय होतं तर जर कठोर वर्णाची संधी होत असेल तर त्या ठिकाणी कठोर वर्णाच्या जागी काय येतं तर त्याच वर्णाच्या गटातील तिसरं व्यंजन येतं, म्हणून त्याला काय म्हणतात, तृतीय व्यंजन संधी म्हणतात. मग या ठिकाणी काय होतंय, वाक अधिक निश्चय कच काय होतं, कच्या गटातील तिसरं व्यंजन कोणतं आहे, क ख ग, तिसऱ्या क्रमांकाला ग आहे, म्हणून काय होईल, वाक अधिक निश्चय बरोबर वाघ निश्चय. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला पाहिजे होतं, या ठिकाणी पहा वाघ निश्चय दिसतंय, परंतु या ठिकाणी ग असं लिहिलं जात नाही, ग कसं लिहिलं जातं तर असं लिहिलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते अक्षर गणवृत्त नाही? आता मित्रांनो वाक्यामध्ये किंवा पद्यामध्ये अक्षरांची संख्या, मात्रांची संख्या आणि गणांची संख्या यावरून त्याचे काही प्रकार पडतात. कोणते कोणते? अक्षर गणवृत्त, जाती किंवा मात्रावृत्त, अक्षर छंदवृत्त आणि मुक्त छंद. मग मित्रांनो यामध्ये पहा अक्षर गणवृत्तामध्ये काय काय येतं, भुजंग प्रपात येतं, सॉरी भुजंग प्रयात येतं, वसंत तेलका येतं, शार्दूल विक्रीडित येतं, मंदाक्रांता येतं, मालिनी येतं, हरिणी येतं, मंदारमाला येतं आणि पृथ्वी येतं. ठीक आहे, मग या ठिकाणी हरिणी आहे, शार्दूल विक्रीडित आहे आणि मंदारमाला आहे. तर मित्रांनो दिंडी काय आहे, तर दिंडी हा मात्रा वृत्ताचा एक प्रकार आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 1, दिंडी हा अक्षरगणवृत्त नाही. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 30, भाकरी, तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिसा हे शब्द मराठी भाषेमध्ये कोणत्या भाषेमधून आलेले आहेत? आता मित्रांनो आपल्याला परभाषा शब्द माहीत आहेत, कोणते कोणते असतात, तर जे शब्द इतर भाषांमधून मराठीमध्ये आले त्यांना काय म्हणायचं, परभाषा शब्द म्हणायचे. ते कोणते कोणते असतील, कानडी असतील, गुजराती असतील, उर्दू असतील, ठीक आहे, पोर्तुगीज, फारसी, अरबी यासारखे शब्द असतील. तर या ठिकाणी पहा भाकरी, तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिसा हे शब्द आहेत ते मराठी भाषेमध्ये कानडी भाषेतून आलेले आहेत. ठीक आहे, त्यामध्ये कोणते आणखी आहेत, किल्ली आहे, तूप आहे, चिंधी आहे, गुढी, विळी, तंदूर, खोबरे, कणिक, चिमटा, नथ, तांब्या, उडीद, पाट, गाल, गुंडी, कांबळे, बांबू हे शब्द कुठून आलेले आहेत? कानडी भाषेतून. यापैकी ठराविक जर आपल्याला माहित असले तर याचं उत्तर आलं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 31, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमच्या जीवांचे जीवन, शब्दधन वाटू जनलोका. ही वरील रचना कोणाची आहे? मित्रांनो ही रचना आहे ते संत तुकारामांची आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे, फक्त लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 32, समान अर्थाच्या म्हणींचा योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, तूप खाल्ले की रूप येत नाही म्हणजेच एखादी गोष्ट केली की लगेच गुण मिळत नाही. तसेच एका धनाने तुरी शिजत नाहीत, ह्या दोन म्हणी आहेत त्या एकाच अर्थाच्या आहेत, म्हणून आपलं उत्तर काय? पर्याय 1 ब आणि ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33, वाक्प्रचाराचा विसंगत पर्याय निवडा. एक आहे आनंदाला पारावर न उरणे म्हणजे काय? खूप आनंद होणे. दुसरा आभाळ ठेंगणे होणे म्हणजे खूप आनंद होणे. आणि चौथा आनंद गगनात मावेनासा होणे म्हणजे खूप आनंद होणे. ठीक आहे. हे तिन्ही काय आहेत? समानार्थी आहेत किंवा एकाच अर्थाचे आहेत. तर आकाशाला गवसणी घालणे म्हणजे काय? तर खूप मोठं यश प्राप्त करणं किंवा अशक्य गोष्ट शक्य करून दाखवणे. यासाठी पर्याय 3 आहे आपला विसंगत पर्याय. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 34, अलंकारिक शब्द आणि त्यांचे अर्थ यांची अयोग्य जोडी ओळखा. आता मित्रांनो भेंडीची भाजी निष्क्रिय व्यक्ती बरोबर आहे. उपटसुंब पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती हे देखील बरोबर आहे. आणि मेषपात्र कर्तृत्व शून्य व्यक्ती हे देखील बरोबर आहे. परंतु इडलंबू म्हणजे काय? तर दिसायला वापरण्यायोग्य दिसतोय परंतु त्याचा काही उपयोग नसणारा व्यक्ती. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 चुकलेला आहे. ठीक आहे, ही अयोग्य जोडी असणार आहे, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 35, शब्दाच्या रूपात बदल केला, सॉरी, प्रश्न क्रमांक 35, शब्दाच्या रूपात कशामुळे बदल होऊ शकतो? आता मित्रांनो शब्दाला प्रत्यय लागतात, शब्दाचं लिंग बदलतं, शब्दाचं वचन बदलतं, त्याचबरोबर शब्दाला शब्दयोगी अव्यय जोडलं जातं तेव्हा त्यामध्ये बदल होतो. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 यापैकी सर्व. ठीक आहे, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. लिंग बदलल्यामुळे काय होतं? तर या ठिकाणी मुलगाचं मुलगी होतं. ठीक आहे, शब्द बदलला. वचन बदलल्यामुळे काय होतं? मुलगाचं मुलगे होतं. या ठिकाणी देखील शब्द बदलला, शब्दाच्या रूपामध्ये बदल झाला. तिसरा आहे विभक्ती. विभक्ती प्रत्यय लागल्याने देखील बदल होतो. कसा होतो? या ठिकाणी मुलगा काय होतं? मुलाने किंवा मुलग्याने होतं. म्हणजे या ठिकाणी शब्दामध्ये बदल होतो का, रचनेमध्ये बदल होतो का? तर होतो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 यापैकी सर्व आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 36, गळ्याला तात लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो गळ्याला तात लावणे म्हणजे काय? खूप मोठ्या संकटात लोटणे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय 2 प्राणांतिक संकटात घालणे, पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 37, बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द आहेत असे लिहिण्यासाठी कोणते चिन्ह वापरतात? आता मित्रांनो एखाद्या व्यक्तीनं बोललं तर त्या ठिकाणी काय करतो आपण? ते गोष्ट अवतरण चिन्हामध्ये लिहितो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 अवतरण चिन्ह. जर एखाद्याच्या मनातील भावना व्यक्त करत असेल तर आपण काय करतो? उद्गारवाचक चिन्ह वापरतो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 38, मवळी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? आता मित्रांनो मवळी म्हणजे काय तर मस्तक, डोके. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 39, मंडूक या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो मंडूक म्हणजे काय तर बेडूक, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. याच प्रकारे मर्कट म्हणजे माकड असतं. ठीक आहे, त्यामुळे मर्कट आणि मंडूकमध्ये कन्फ्युजन करू नका. प्रश्न क्रमांक 40, उथळ पाण्याला खळखळाट फार या वाक्याचा योग्य पर्याय निवडा. आता मित्रांनो उथळ पाण्याला खळखळाट फार याचा अर्थ काय असतो? ज्याच्या अंगी गुण कमी असतात किंवा ज्याच्याकडे कमी गोष्टी असतात तो फार बढाया मारत असतो, या अर्थाची ही म्हण आहे. तर मित्रांनो या ठिकाणी वाजवीपेक्षा जास्त शहाणपण दाखवू नये म्हणजे काय? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. ठीक आहे, या ठिकाणी अशी म्हणाली असती, म्हणजे या ठिकाणी फक्त ब हे आपलं उत्तर असणार आहे, फक्त ब हे बरोबर आहे, म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की तुम्हाला आजचे सर्व प्रश्न समजले असतील. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर हा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न आहे, मोठे यश प्राप्त करणे यासाठी समर्पक वाक्यप्रचार कोणता आहे? आनंदाला पारावर न उरणे, आभाळ ठेंगणे होणे, आकाशाला गवसणी घालणे, आनंद गगनात मावेनासा होणे. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल किंवा तुमचा आधीही अभ्यास झाला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. तर जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर याचं उत्तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच त्याचबरोबर जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आपले व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये देखील ठेवू शकता. जर तुम्ही व्हॉट्सअपवर आपल्या व्हिडिओचा स्टेटस ठेवत असाल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून टेलिग्रामवरून आपल्या मोबाईल नंबरवर पाठवा. तुमचा स्टेटस, तुमचा स्क्रीनशॉट आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करण्यात येईल. तर मित्रांनो जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.